भाजपमध्ये प्रवेश केलाय. मिथुन व्यास हे जे काही उपशहर होऊन गेले,
कोणी चिल्लर आहे ते चिल्लर लोकांना काय गिनती करायची? आणि अशा चिल्लर लोकांच्या बद्दल मी काय बोलू? मी मोठा शिवसेना नेता आहे, त्यामुळे चिल्लर इकडे तिकडे फिरत असतं, इकडे जा तिकडे जा तिकडे जा असं, आणि काहीच होणार नाही. शिवसेना चाळीस आमदार गेले, खासदार गेले, शिवसेना फुटली नाही, शिवसेना अभेद्य राहिली उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, ती सुद्धा आताही सुद्धा अभेद्य राहणार. आणि त्यानंतर पुढे का पहा काय काय होतं त्या, फक्त त्यांचे त्यांचे हाल काय होतं पहा.
म्हणजे नंतर यांना वेटिंगवर थांबतील थांबावं लागेल का इकडे पक्षात यायचं असेल तर?
नाही नाही आता सोड, आता गेले ते गेले, जे गेले ते जिथे गेले तिकडे सुखी राहा म्हणा.
बरं, दुसरा असा प्रश्न, राज्याच्या दृष्टीने महत्वाचा असलेल्या मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी जे काही उपोषण करते, आंदोलन करते, त्यांची मोठी गैरसोय मुंबईत होते, सरकार अडवणूक करते असा आरोप होतो.
नाही, गैरसमज म्हणजे एक तर तुम्हाला सांगतो की इतकं मोठं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि सरकारने याची दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण मदत केली पाहिजे. म्हणजे आंदोलकांना आता बरेच वेळेस आंदोलकांना त्या ठिकाणी मदत होतेच की नाही, मग इतके मोठे आंदोलन चाललं तर त्या ठिकाणी मदत दिली पाहिजे. जरांगे पाटील एक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मराठा समाजासाठी काम करतायत, तर त्यांच्या ह्या आंदोलनाला म्हणजे शिवसेने आणि शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांनी पहिल्या दिवशीच पाठिंबा दिला. मी सुद्धा त्या दिवशी त्यांच्यासोबत होतो तिथे त्यांच्या गावाकडे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की आता इतके दिवस आंदोलन का करत, मी लोकसभेत चार वेळेस प्रश्न प्रश्न मांडलेला आहे, चार वेळेस मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून मी मागणी केलेली आहे. सरकारने ते दखल घ्यावी आणि लवकरात लवकर तो प्रश्न सोडवावा हे मी मागणी केलेली आहे लोकसभेत. परंतु इथे हे सरकार माहीत नाही काय ते काय गंमत करतं का, हटकून त्यांना उपोषणाला बसवावं हे करावं त्या ठिकाणी चाललंय, हे योग्य नाही.
या संदर्भात संजय राऊतांनी सकाळी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदे मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करत आहे असा आरोप राऊतांनी केला.
नाही, ते राऊत साहेबांनी सांगितलं असेल ते ठीक आहे, त्यांचा बरोबर आहे, ते ज्येष्ठ नेते आमचे, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शिंदे आणि यामध्ये दादा असतील किंवा देवाभाऊ असतील यांचं कोणाचं एकमत दिसत नाही. म्हणून हे आज मराठा समाजाचे आंदोलक त्या ठिकाणी उपाशी तापाशी त्या ठिकाणी राहिले, हा आरोप हा खरा आहे.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्धव ठाकरेंनी स्वतः मराठा समाजासाठी काय केलंय हे
नाही नाही देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसना मी एक सांगेन, देवाभाऊ तुम्ही उठसूट उद्धव साहेबांवर टीका टीका करू नका.
तुम्हाला यांचा प्रश्न सोडवायचा तर आमचं आमच्या साहेबांचं नाव कशाला घेता तुम्ही? यांचा प्रश्न सोडवा ना तुम्ही, मग आम्ही तुम्हाला मानू की नाही चांगलं काम केलं. पण फक्त उद्धव साहेबांनी असं केलं, उद्धव साहेबांनी असं केलं, उद्धव ते बोलून तुमचं तुमची हे खराब होती त्या प्रतिमा.
जरांगे
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचं सरकार असताना हे देवेंद्र फडणवीस म्हणत होते की सरकारला आरक्षण देता येतं, मग आता स्वतः सत्तेत असताना त्यांचं केंद्रात राज्यात सरकार असताना का देत नाही असं?
हा प्रश्न महत्वाचा आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आरक्षण देता येतं सरकारला, मग आता ते सरकारमध्ये बसल्यानंतर का नाही दिलं? हा एक म्हणजे लोकांशी खोटंच बोलायचं आपण, असं झालं.
जरांगे परत मुंबईत का आले याची सर्व उत्तरं शिंदेच देऊ शकतील असा रोख मत जे आहे ते राज ठाकरेंनी व्यक्त केलेलं आहे.
केलं असेल ते बरोबर आहे, केलं असेल ते.
सगळा शिंदेवर. महापालिकेच्या निवडणूक आल्या खरं तर गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना.
हा, आता बोला.